नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मधुमेही रुग्णांनी कोणत्या भाज्या खाऊ नयेत, त्या भाज्या का टाळाव्यात, ह्या संदर्भातली मी माहिती आज आपल्याला देणार आहे. आता जनरली तुम्ही डॉक्टरांकडे गेला की डॉक्टर तुम्हाला काय सांगतात मधुमेह रुग्णांना की तुम्ही फायबरयुक्त भरपूर भाज्या खावा, पण नेमक्या कोणत्या भाज्या खावा आणि कोणत्या खाऊ नये ह्या संदर्भात ते सांगण्याला राहतात किंवा सांगणं त्यांच्यातनं राहतं. आता हे सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये त्या त्या वेळेला कन्सल्टंट लोकांना सांगणं तसं किती जमतं हे मला माहीत नाही, पण बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहीत नसतात. भाज्या खातात, मग भाज्या सगळ्या भाज्या खा म्हणले ना मग सगळ्या भाज्या खायच्या, असा एक लोकांच्यात समज झालेला असतो. त्यामुळं विशिष्ट भाज्या खाऊ नका असं जर एखाद्याला मी मधुमेह रुग्णांना सांगितलं तर ते म्हणतात की आम्हाला तर डॉक्टरांनी त्या सांगितले की सगळ्या भाज्या खावा, तुम्ही असं का सांगताय? तर त्याच्या मागचं कारण काय आहे हे मी तुम्हाला सांगतोय. याचं कारण तुम्ही जाणून घ्यावं आणि तुम्हाला ते समजावं एवढ्याकरता आजचा हा व्हिडिओ हे मी तुम्हाला सांगणार आहे. मी आहे drrajopadhye. आपण पाहत आहात वैद्यकीय विश्वातील वास्तव कथन करणारा चॅनल SHAKALYA KATTA. तर आपण विषयाला सुरुवात करू की हे <clears throat> आपल्याला माहित आहे की भाज्यामध्ये काय काय असतं, की फायबर आहे, कार्बोहायड्रेट्स आहेत, व्हिटॅमिन्स आहेत, प्रोटीन्स आहेत, काही फायटोकेमिकल्स आहेत की जे शरीराला उपयोग पडतात, सेल्युलोज आहे की जे तुम्हाला फायबरच्या स्वरूपात काम करून तुम्हाला मलप्रवृत्ती साफ व्हायला मदत करतं. हे सगळे घटक आपण ऐकतो, पण काही भाज्यांमध्ये प्रथिनं कमी आणि कार्बोहायड्रेट जास्त, म्हणजे कर्बोदकं जास्त आणि प्रोटीन्स कमी. प्रथिन म्हणजे प्रोटीन, कर्बोदकं म्हणजे कार्बोहायड्रेट. आता हे कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन डायबिटीसच्या पेशंटला अतिशय चांगले आहेत, त्याबद्दल कोणतं दुमत नाहीये. पण कर्बोदकं, कार्बोहायड्रेट जे आहेत हे मधुमेहाला वाढवणार आहेत, मधुमेहामधल्या रुग्णाची रक्तातली साखरेची पातळी वाढवणार आहेत. आता ते कोणकोणत्या भाज्या आहेत की बाबा अशा कर्बोदकं जास्त असलेल्या भाज्या आहेत? तर पहिली भाजी जी आहे ती म्हणजे बटाटा.
ह्या बटाट्यामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल की ह्या बटाट्यामध्ये 18 ते 21% कार्बोहायड्रेट्स आहेत. तुम्ही बटाट्यामध्ये स्टार्च आहे हे तुम्हाला माहीतच आहे, तर ते कुठल्या स्वरूपात आहे? ते कार्बोहायड्रेटच्या स्वरूपात आहे. तर ही कार्बोहायड्रेट्स तुम्हाला जातात पोटामध्ये. बरेच जण बटाट्याची भाजी आवडीने खातात, विशेषतः शाळांमध्ये जाणाऱ्या मुलांमध्ये हा प्रकार बटाट्याची भाजी करण्याचा असतो. त्यामुळं पालक लोकंसुद्धा किंवा घरातली वृद्ध माणसंसुद्धा ती भाजी खायला प्रवृत्त होतात, कारण ते मुलांना पण लागते. मग सगळ्यांनाच वेगवेगळ्या भाज्या करण्यापेक्षा बटाट्याची भाजी अशी बहुतेक वेळाला आपल्या घरामध्ये होत असते. तर विशेषतः मधुमेह रुग्णांनी ही बटाट्याची भाजी टाळली पाहिजे. अगदीच कधीतरी आठवड्यातनं एकदा तो आली खाण्यात तर गोष्ट वेगळी, पण सलग 3-4 दिवस खाण्यामध्ये आली तर निश्चितच तुमच्या रक्तातल्या साखरेवर त्याचा परिणाम जरूर होणार आहे. बाकी तुम्ही सगळे पथ्य पाळताय तरी साखर माझी थोडी जास्त काय ती, तर त्याचं कारण शोधलं तर अशा पद्धतीचं कारण आपल्याला सापडू शकतं. त्याचबरोबर तळलेला बटाटा जर असेल तर तो अजिबात घेऊ नका. तुम्ही फिंगर चिप्स खाता किंवा फ्रेंच फ्राईज वगैरे काय ते प्रकार असतात बटाट्याचे, वेफर्स आहेत, पोटॅटो वेफर्स आहेत, हे सुद्धा बऱ्याचशा जणांच्या खाण्यामध्ये येतात, तर ते सुद्धा तुम्हाला शुगर वाढवणारा तो पदार्थ आहे. त्याच्यानंतरचं <clears throat> जी भाजी आहे ती म्हणजे मटर. मटाराच्या शेंगा आता तुम्ही जर का पावसाळा सुरू झालाय, आता त्याची लागण चांगल्यापैकी होईल आणि कोवळा मटार गोड लागतो, चांगला लागतो असे लोक म्हणतात. तर ॲक्च्युली तो गोडच असतो, त्याच्यामध्ये 18 ते 20% कर्बोदकं आहेतच. त्यामुळं मटार ही एक शक्यतो तुम्ही टाळायची, त्याची कारणं तीच आहेत. आवडीनं काही काही लोक मटाराची भाजी खातात किंवा मटार पनीरसारखी भाजी करून खातात. पनीर खायला हरकत नाही, पण मटार खाऊ नये. मटारामध्ये जे काही आहे कर्बोदकांचं प्रमाण ते जास्त असल्यामुळं मटार तुम्ही टाळलं पाहिजे. त्यानंतरची एक भाजी येते म्हणजे मका, मक्याचं कणीस. ह्या मकाच्या कणसामध्ये सुद्धा बरेच लोक ह्या पावसाळी दिवसात विशेषतः हे मक्याचं कणीस गरम करतात, त्याला तूप लावतात, मीठ वगैरे लावून मस्तपैकी खातात, पण ते सुद्धा घातक आहे. म्हणजे तुम्ही एक बाऊलभर मक्याच्या दाण्यांचे दाणे खाल्ले समजा एक 100 ग्रॅम, तर त्यामध्ये 20 ते 22 ग्रॅम तुम्हाला त्यामधनं कार्बोहायड्रेट जाणार आहे. त्यामुळं त्या गोष्टी तुम्ही मका हा एक मधुमेह रुग्णांनी टाळला पाहिजे. त्यानंतर येतो तो पदार्थ म्हणजे रताळी.
उपास आलेत आता, आता आषाढी एकादशी, कोणाचे गुरुवार असतात, कोणाचे सोमवार असतात, तर त्या उपासामध्ये हमखास रताळी वापरली जातात, बटाटा वापरला जातो. रताळीसुद्धा त्यांच्यामध्ये कर्बोदकाचं प्रमाण आहे, त्यामुळं रताळीसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये खायची नाही आहेत. त्यानंतरचा पदार्थ येतो म्हणजे गाजर. बऱ्याच वेळेला गाजर हे ग्रीन सॅलड म्हणून तुम्ही खावा असं रेकमेंड केलेलं असतं, पण गाजरामध्ये सुद्धा शुगर आहे चांगल्यापैकी, त्यामुळं गाजर हे सुद्धा मर्यादित स्वरूपात, एक फायबरच्या स्वरूपात किंवा गाजरामध्ये जी काही व्हिटॅमिन्स आहेत त्या व्हिटॅमिनसाठी तुम्ही खायला मधुमेह रुग्णांनी हरकत नाही, पण त्याचं प्रमाण अल्प असणं अतिशय आवश्यक आहे. भरपूर प्रमाणात तुम्ही जर गाजर किंवा एकसारखं गाजर जर खाण्यात आलं तर ते सुद्धा तुम्हाला बाधण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे गाजर हा एक त्यानंतरचा पदार्थ आला. आणि त्यानंतरचा पदार्थ येतो म्हणजे भोपळा, काळा भोपळा ज्याला म्हणतो आपण बोली भाषेमध्ये, तर तो भोपळा. ह्या भोपळ्यामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये साखरेचं प्रमाण आहे आणि भोपळा हा शक्तिदायक पण आहे, पण मधुमेह रुग्णांसाठी नाही आहे, हा इतर लोकांसाठी भोपळा चांगला आहे. त्यामुळे मधुमेह रुग्णांनी भोपळा हा अतिशय कटाक्षानं टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतरच एक फळ येतं ते म्हणजे काशी फळ. बऱ्याच जणांना हे फळ परिचित असेल किंवा अपरिचित असेल, तर हे जे काशी फळ आहे हे काशी फळ आपल्याला विशेष करून सहसा बघायला मिळत नाही, त्यामुळं विशेष प्रचलित नाही आहे. तरीसुद्धा जर तुम्ही हे खाण्यात कोणाचे येत असेल तर ते कृपा करून काशी फळ तुम्ही कमी केलं पाहिजे. तर ही सगळी माहिती जी आहे ही कुठल्या भाज्या खाऊ नयेत, बऱ्याच वेळा भाज्या खाव्यात हे सगळं असतं, पण कुठल्या भाज्या खाऊ नयेत हे आपल्या लक्षात यावं एवढ्यासाठी हा व्हिडिओ. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. जर आजपर्यंत तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायचं विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्स प्रत्येक नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपणापर्यंत येतील व ते नोटिफिकेशन्स आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पाहणं सोपं जाईल. तसं तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तो सबस्क्रिप्शन तुम्ही ओपन केल्यानंतर सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसतातच त्यामध्ये, आणि सबस्क्रिप्शन हे फुकट आहे. धन्यवाद.